महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आनंदाचा क्षण, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस आनंद वार्ता पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. चौकुळ गावात ध्वजारोहण अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस यांच्या हस्ते सरपंच गुलाबराव गावडे यांचा आदर्शवत उपक्रम पाहूया सविस्तर. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन चौकुळ ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहणाचा मान जिल्हा परिषदच्या आदर्श अंगणवाडी शिक्षिका, आदर्श अंगणवाडी मदतनीस पुरस्कार प्राप्त चौकुळ गोनसाटवाडी अंगणवाडीच्या आदर्श अंगणवाडी शिक्षिका श्रीमती वंदना गावडे, आदर्श अंगणवाडी मदतनीस श्रीमती जनाबाई गावडे यांना देण्यात आला. गावच्या विकासात सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या लोकनियुक्त प्रतिनिधीबरोबरच आशा स्वयंसेविका, अंगणवाडी शिक्षिका, अंगणवाडी मदतनीस यांचे कार्य देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. अतिशय कमी मानधनावर सर्व गावात शासकीय योजना लोकांच्या घरोघरी पोहोचण्यासाठी आशा स्वयंसेविकाबरोबरच अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस ही तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन चौकुळ सरपंचांनी यावर्षी ध्वजारोहणाचा मान या अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस यांना दिल्यामुळे दोन्ही पुरस्कार प्राप्त महिला कर्मचाऱ्यांचा ऊर अभिमानाने भरून आला. यावेळी चौकुळचे सरपंच गुलाबराव गावळे, उपसरपंच श्रीमती आरती जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी अमित राऊळ, केंद्रप्रमुख श्रीमती भावना गावडे तसेच माजी सैनिक व इतर उपस्थित होते. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.